नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहिल्यानगर आरटीओ कार्यालयात रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी अहिल्यानगर शहरात रस्ता सुरक्षा अभियान निमित्ताने प्रादेशिक परिवहन कार्यालयात माननीय श्री विनोद सगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालय व जनकल्याण रक्तकेंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने प्रादेशिक कार्यालयात रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यात रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यात माननीय श्री विनोद सगरे साहेब, श्री दिनेश पाटील साहेब रक्तदान शिबिरासाठी खालील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. श्री सुनील पाटील, शिवराज डोंगरे, गोरक्ष कोरडे, गणेश ढेरे, सूरज उबाळे, श्रीमती प्रियंका चोथे, श्रीमती स्नेहल हरदे, श्री राकेश जगताप, निलेश शिंदे, कैलास मिसाळ, आदिनाथ आंबेकर, श्रीमती आरती बालवे, रतन कासार, सारंग पाटील, श्रीमती अर्पणा धाडगे, श्रीमती आरती रसाळ, महेश कुमरे, विशाल डोळस, मनोज रुद्रवंशी, पांडुरंग बडे, राजेंद्र गरड, सुनील निमसे, श्री कल्पेश सूर्यवंशी, श्री हनुमंत पारधी, श्री महेश भोजने, श्री हर्षल जगताप, श्रीमती रुपाली खरसे, श्रीमती आयशा शेख, श्री चेतन दासनूर, श्री मनोज रुद्रवंशी सर तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे इतर मोटार परिवहन अधिकारी व वाहन चालक अनिल शिरसाट, महादेव गीते, दीपक खैरनार, सोमनाथ शिंदे, सोमीनाथ शिंदे, आदिनाथ आंधळे, नंदकुमार पालवे, राजाराम राठोड, ननवरे गोरच्छ इत्यादी कर्मचारी मिळून सत्तर जणांनी रक्तदान करून महायज्ञात योगदान दिले. प्रादेशिक कार्यालयातील सभागृहात सकाळी साडेदहा वाजता प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री विनोद सगरे साहेब, श्री दिनेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. जनकल्याण रक्त केंद्रातर्फे रक्तदान संकलित करण्यात आले. यावेळी डॉक्टर वसंतराव झेंडे, विनिता धामणगावकर, सुलभा पवळ, मेघा शिंदे, चंद्रकला फंड, किशोर यादव व स्टाफ यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन प्रक्रिया पार पाडली. डॉक्टर वसंतराव झेंडे सर यांनी प्रास्ताविक केले. Alamgir news live twenty four news reporter Zaheer Sayyad.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय अहिल अहिल्यानगर यांच्या अंतर्गत अ, आपले आर टी ओ जे आहेत विनोद सगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम आपण घेत आहोत. त्याच्यामध्ये अवयवदान असेल, अ, रे नेत्र तपासणी शिबिर असेल, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. तर त्यासाठी आज आपण सतरा तारखेला ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यावरती होणारे अपघात हे कम कमी करण्यासाठी जनजागृती अभियान आपण राबवत आहोत. त्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेतले जात आहे.
तर सर्वांनी अ, रस्त्यावरती सुरक्षित राहा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगर यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. आज रक्ताची अतिशय गरज असून रक्त पाहिजेत म्हणजे डिमांड जास्त आहे, सप्लाय होत नाही. आपल्याला अतिशय गरज आहे की रक्तदाते पाहिजेत आणि अशा वेळेला प्रादेशिक परिवहन कार्यालयाने आम्हाला जी मदत केलेली आहे ही खरोखर माणुसकीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर अमोल आहे. कारण आम्हाला डोनर्स किती मिळालेत, काय मिळालेत यापेक्षा जे मिळालेत ते खूप चांगले आहेत. आणि अर्थात बऱ्याचशा लोकांनी इच्छा प प्रदर्शित केली की आम्हाला द्यायचं आहे, परंतु काही ना काही कारणामुळे त्यांना रिजेक्ट व्हावं लागतं. मला अशी आशा आहे की या पुढच्या काळात ते लोकंसुद्धा सुदृढ होतील किंवा त्यांचे जे आत्ता जे काही कारणं असतील ते जाऊन ते सुद्धा पुढच्या वेळेस देतील आणि पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही जास्त यश आम्हाला मिळेल. आणि अत्यंत आभारी आहे जनकल्याण रक्तपेढीतर्फे मी स्वतः आणि आमच्या स्टाफतर्फे. या स्टाफने आम्हाला खूप मदत केलेली आहे. अनेक लोक आले, त्यांनी आणलं, बोलले, त्यांनी त्याचं महत्त्व समजावून सांगितलं आणि आम्हाला ही संधी दिली. त्याबद्दल मी जनकल्याण रक्तपेढीतर्फे मॅडम कुताळ आहेत किंवा इथल्या अधिकारी वर्ग आहेत, इथले कर्मचारी आहेत, त्या सगळ्या बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो.